भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 77वा वर्धापन दिन अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. मालेगाव. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्या हस्ते पोलीस परेड मैदानावर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांनी नागरिकांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव, उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, तहसीलदार विशाल सोनवणे, अप्पर तहसीलदार ज्योती देवरे, सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल, दर्शन दुगड, धान्य वितरण अधिकारी पंकज खैरनार यांच्यासह विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीमान, यहाँ पे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. परेड मार्च करने की अनुमति चाहता हूँ.
परेड कमांडर संचलनासाठी सज्ज. संपूर्ण परेडचे नेतृत्व या परेडचे नेतृत्व करतायत परेड कमांडर. आपल्या समोरून पथक येत आहे SRP गट क्रमांक 12. या परेडचे कमांडर करतायत PSI Jadhav साहेब. त्यांच्या सभेत स्वागत आहे. आपण टाळ्याच्या गडगडाट त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. समोरून होमगार्डचं पथक या ठिकाणी जात आहे. या पथकाचं नेतृत्व करतायत Prashant Joshi, second commander Suryavanshi. Home guards महिला पथकाचं नेतृत्व करतायत Usha Nikam, second commander Kalpana Patait. त्यानंतर या ठिकाणी ATT high school याचं NCCचं पथक आपल्या समोर जात आहे. सय्यद निशान अली सरांच्या नेतृत्वाखाली या परेडचं नेतृत्व करतायत Sheikh Umar, second commander Ansari Hussain.
केबीएच विद्यालय मालेगाव कॅम्प बोरसे सरांच्या नेतृत्वाखाली हे पथक या ठिकाणी आले आहे. यांचं नेतृत्व करत आहेत ईशान माळी, सेकंड कमांडर अनिकेत पोपळे. आपल्या सर्वांना विनंती, अतिशय शांततेत अतिशय चांगला कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे.